भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशासाठी मोठे योगदान - अविनाश आदिक. श्रीरामपूर येथील सिद्धार्थनगर वार्ड नंबर 1 येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 134व्या जयंतीनिमित्त नगरसेवक प्रकाश ढोकणे मित्रमंडळाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय सरचिटणीस अविनाश आदिक म्हणाले की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहून महान कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशासाठी मोठं योगदान दिलं आहे, असे अविनाश आदिक म्हणाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादीचे अविनाश आदिक, समाजसेवक के. के. आव्हाड, लोयोला चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश भालेराव, महानुभाव आश्रमचे धर्मगुरू महंत निलेश दत्तराज बाबा, भारतीय बौद्ध महासभेचे सुगंधराव इंगळे, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद मिर्झा, तालुकाध्यक्ष कैलास बोर्डे, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, महावितरण कंपनीचे अधिकारी भरत गिरी, RBNB कॉलेजचे देशमुख सर, कॉमर्स कॉलेजचे निंबाळकर सर, अतिथी कॉलनीचे प्राचार्य प्रकाश देशमुख, ॲडव्होकेट बाबासाहेब मुठे, सुभाष लिंगायत सर, धुमाळ सर, नगरसेविका अनिता ढोकणे, कार्यक्रमाचे आयोजक मान्य प्रकाश ढोकणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम प्रकाश ढोकणे मित्रमंडळाच्या वतीनं सिद्धार्थनगर भागातील नागरिकांसाठी ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी डॉक्टर राजीव साळवे, आमिर बेग मिर्झा, संजय सकट, रामदास ढोकणे, विज्ञानाथ यादव, महेंद्र चाबुकस्वार, एजाज पठाण, पत्रकार राजेंद्र सूर्यवंशी, सचिन शरणागते, रवींद्र हरार, संतोष खाडे, युसुफ कुरेशी, जाकीर कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार भागातील नगरसेवक प्रकाश ढोकणे यांनी मानले. आपण पाहतात India super news Marathi. Bureau reporter Rajendra सूर्यवंशींसह मुनीर सय्यद.
सगळ्यांचेच लाडके सहकारी बंधू प्रकाशदादा ठोकळे यांनी खूप आग्रह करून बोलवलं. त्यांच्या मनोगतात त्यांनी सांगितलं की अनुताई नाही आहेत, त्याच्यात सगळं आलं. ताई काही घरगुती कारणांकरता नाही आहेत. ताई नसल्या की मग दादांना मी आठवतो. ताई असत्या तर मला नसतं बोलवलं आणि मला नसतं बोलवलं याचं मला वाईट देखील वाटलं नसतं, कारण ताई देखील तुमच्यावरती माझ्यापेक्षा जास्तच प्रेम करतात असं मला जाणवलंय. उपस्थित फादर भालेराव साहेब, के. के. आव्हाड काका, आमचे जुने मित्र जे आज शेजारी उभे आहेत गिरी साहेब, अध्यक्ष कैलास पाटील बोर्डे, शहराध्यक्ष अभिजित लिपटे, सुनील भाऊ थोरात, नितीन दादा गवारे, उपस्थित सर्वच सन्मान्य साजिदभाई मिर्झा आमचे ज्येष्ठ नेते, उपस्थित सर्वच बंधू भगिनींनो, आजचा दिवस खरा हा सगळ्यांनी साजरा करावा असा मोठा दिवस आहे. ज्यांचा घटनाकार म्हणून उल्लेख होतो ते केवळ घटनेपुरते सीमित होते असं नाही. आपल्यापैकी अनेकांना त्यांच्या विद्वत्तेबद्दल थोडीशी कमी माहिती आहे, याचं दुर्दैव आहे आणि खरंच लोकांमध्ये आपण त्याचं पण ज्ञान थोडं पसरवलं पाहिजे. आज देशभरामध्ये लोकसंख्या एवढ्या मोठ्या झपाट्यानं वाढली आहे, स्वातंत्र्यपूर्वच्या काळातील लोकसंख्या आणि आताची जर आपण गणना केली, तुलना केली तर आवड काका देखील सांगतील की खूप मोठ्या प्रमाणात हे बदल होत गेलेले आहेत. असं असताना देखील स्वातंत्र्यपूर्वच्या काळामध्ये बाबासाहेबांनी जे काम केलं होतं, मग ते विजेच्या निर्मिती संबंधी असेल किंवा जलसंपत्तीच्या निर्मिती संबंधी असेल. गिरी साहेब, आता तुम्हीच इथे आहात, विजेची आपल्याला किती गरज भासते आणि ती आपण कशी पुरी करतो आणि ते आव्हान केवढं मोठं आज आपल्या पुढं आहे, याचं मूळ जो ढाचा होता तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी रचला. आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरीकरण वाढलंय, औद्योगिकरण वाढलंय, लोकसंख्या वाढली आहे, शेतीवरती अवलंबून असलेला आपला वर्ग वाढलेला आहे. सर्वार्थानं विजेची गरज स्वातंत्र्यपूर्व काळात ज्यावेळी बाबासाहेबांनी प्राप्त केली, म्हणून असल्या कार्यक्रमाला यायला मला विशेष आनंद होतो. आणि तो देखील बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक असलेले प्रकाशदादा ढोकणेंसारखे कार्यकर्ते ज्यावेळी करतात त्यावेळी तो आनंद द्विगुणित होतो. म्हणून आपल्याला सगळ्यांना मी मनापासून आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. बाबासाहेबांना मनापासून त्रिवार मुजरा करून अभिवादन. जय हिंद.
आदरणीय दादा, धन्यवाद. खूप चांगलं असं मार्गदर्शन आपण केलं आहे. यानंतर फादर आपले भालेराव साहेब दोन शब्द बोलतील.
प्रकाशदादा ढोकणे यांनी आजच्या सुंदर अशा दिवसासाठी शुभेच्छा देण्यास मला आमंत्रित केलं, तेव्हा मी प्रथमच त्यांचे आभार मानतो. आताच दादाने सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त केवळ एका समाजाचे नसून ते सर्व समाजाचे आहे आणि सर्वांनी एकत्रितपणे साजरा करणारी एक जयंती छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जी कोणती असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आपल्या महाराष्ट्राचं भूषण आहे की ते आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी आपल्या देशासाठी जे काही केलेलं आहे ते अतुलनीय असे आहे. विशेषतः आपली जी राज्यघटना आहे ते जगामध्ये अद्वितीय अशी राज्यघटना आहे की ज्या राज्यघटनेने आपल्याला ऐक्याचा, प्रेमाचा, सेवेचा, बंधुतेचा संदेश दिलेला आहे. आणि म्हणून अशा या महामानवाला मी ख्रिस्ती समाजाच्या वतीने.